नमस्कार यूट्यूब फॅमिली. चाललंय बा बागाची साफसफाई करायची आमची. बाया लावली त्या सकाळी सातला आली या. घरचं सगळं आवरून ही चपाती भाकरी केल्या, कालवण केलं. अरे ह्याला वरच अडकलं तरी परत छाटताना अपघात होईल गाड्यांची.
खाली टाक, खाली टाक. नाही होत.
तिकडं असेल की बघ, कशाला पाहिजे टावेल? हिला आणली कशाला?
मी आणला टावेल आणायला सांगितलं. ये बाळा इकडे घेऊन.
होय आणजा जा. ऊन लागतंय, शाळा जाय सोडून कशाला आणली हिला शाळा माया?
बरं राहू दे मग, राहू दे.
आणि सुट्टी अंगणवाडीला आज ग, असं वाटतंय मला.
सुट्टी आहे कशाला सुट्टी या? मॅडमचा आता फोन आलता की.
होय,
हा सुट्टी कशी असती पोरीला सा घरीच ठेवून घ्यायची सारखी.
हा काम करू लाग त्या तू काय आता गुड गुड घे खुरपण ती कचा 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 काढ नरा
कशाचं काम करू लागती या उन्हाचं काय आजारी पडायचं. ती ती उकरायला लागली, खड्ड पाडायला लागली.
फुलं आहे का ना, पप्पूला आहे ना, त्या माणसासारखं शेम जमत, त्या माणसासारखं शेम त्या माणसासारखं येत.
कुठल्या?
आज काय जेवाय बिवाय सुट्टी नाही बरं का. पटापटा काम करायचं घरी जायचं, घरी जाऊन जेवायचं.
होय, काय असा मर रोग यायला लागला झाडाला.
ऊन लागतंय, ऊन लय लागतंय परत ना. जेवाय सुट्टी केली का ऊन लागतंय, मग दोन तीन लाच घरी जायला लागेल. आपलं पटापटा काम करूया आणि जाऊया घरी. हा तू शाळेला जा आता, मॅडम येईल तुझी, मॅडम सोबत शाळेला जा, इथं बसू नको. हा लय वाढलं, शरडांसाठी ठेवलं पण काय उपयोग नाही झाला.
कशाला
काढायला लागली गावात.
वाळली वली आहे, काढू द्या.
काय
काढा की, लय दाट आहे का? काढा की
काय हा हा काढा काढा, दाट असल्यावर काढा, छाटल्यावर परत काट्या काढा यायच्या नाही त्याच्यात.
हरळी हो.
गुड्डीच्या पण एक येईल का?
शरडांसाठी ठेवलेलं ही म्हणलं काढून न्यायला येईल परत ना, वरची वरची पण जमतंय काढून तर न्यायला, दुसरंच काम लागतंय माग.
हम्म
ते आता शेवटी बाया लावायला लागली. ती शरडाच होईल फारायला
आडवं कसं का?
ते मागचं सगळंच आपल्या न्यायचं आहे. तुम्ही जेवला का नाही?
नाही येऊ लवकर ज्योती.
का जेवून येऊ नाही का? आता अजून माघारी जायचं बी.
तिकडे छाटाय गडी लावली तर गड्यांपाशी जाऊन उभं राहायचं थोडं.
कशाला?
कसे छाटते ते कसे नाही ते परत आपल्याला बी शिकाय मिळतंय ना.
आता किती वर झालं शिकते?
मग कसं छाटत नाही तुम्ही?
एकट्याने शिकणार होते तवे.
गड्यांसंग आपण बी एक पात धरायचं. आता आम्ही धरतोय का ना गड्यांसंग करतोय का आपण बी एक पात धराय गड्यांसंग. तेवढंच एक सहाशे रुपये वाचतात आपलं. ते झाड कशाने जळलंय?
मग रोग आलाय त्याला.
काढून टाकायचं नाही त्याचं. हे फाट्या फुटले ते ठेवायचे त्याच्या. लय जाळे द्यावं आतनं पुढं पुढं बी आहेत.
हं.
डाळिंब उद्या काढायची. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.